काय करते ग?
काय नाही, बादल्याने व्यवस्थित ठेवायले.
हा हा, ते पाणी भरून ठेवायचं ना ग. काय ग?
हो, ते तर घरात हो, ते बाळ आहे.
बाळ?
चला चला, तुम्हाला दाखवतो. लय डेंजर आहे मामा.
बाळ कुठे बाळ?
ते असं असं चालत येतंय इकडे.
डेंजर बाळ आहे.
हो, लय डेंजर आहे.
कुठे आहे?
मामी का- मामी.
काय ग?
ते बघ कसं चालतंय ते.
ते बघ काय
काय
ते बघ, ओ बाबा.
बाळ आहे भूताचं.
बाळ?
ते बघ.
होय, अरे बाबू, अरे कुठून आली?
काय माहिती, ते बघ कसं यायले.
आणि ते बाळ
हा ना, ते रडत आहे आणि इकडे येऊ राहिले. ही, रडायचं बंद झालं ते आता.
हे बंद झालं. बसलं.
शांत बसले एकदम ते.
ते येतंय, परत येतंय ते. ते असंच करत होत.
हा का?
खतरनाक आवाज काढायला लागला.
अरे बापरे, तिचे हातन पाय, अरे बापरे, ती पालत पडलंय आणि पुढे पुढे चालत येते. आता का बरं गप झालं? ई, अरे बाबू, ते चालू झालं ऑटोमॅटिक. हे बाय, ओ बाबू, मला भ्या वाटायला लागले. इकडे येऊ राहिलं ते.
मामा, ते तुम्हाला धरून मामा इकडे या.
हा, ते धरू शकतं आपल्याला, काही सांगता येत नाही.
ते दरवाजाकडेच यायलंय.
माऊली कुठे? माऊली
शाळेत गेला ना तो.
शाळेत गेला. बरं झालं तो शाळेत गेलाय. अरे बापरे, इकडे शेवर आले ते.
मामा ते आलं. कसं मामा?
हा ना, ते डोळे पाय नाही, डोळ्यातून लाल लाईट आहे. लाल लाईटच आहे ना ते.
ते भूत आहे ना मामा.
ए यार, ते हे बाय, भूतच आहे.
त्याला चाकू मारू का चाकू?
हे गा चाकू, गपची बस जरा, इकडे थांबतो.
ते मागाची येईन नाही तर आपल्या.
हा ना, काही सांगता येत नाही. बा, इकडे शेवर राहिले ते.
मामा ते इकडे येते, तुम्हाला धरायचं तेव्हा मागं.
तिचे डोळे चमकाते बाई.
हा ना, कशी चमकू राहिले ते डोळे.
लाल लाल. ते चालतंय पहा ना कसं.
हा ना, ए अरे, ते रांगत रांगत इथपर्यंत आले दरवाजा पोत.
रडतंय पण.
हा, रडतय ते. अरे बाप रे, अरे बाप, अरे ते गप झालं. हे बाय बाय, परत चालू झालं.
बाहेर यायचं ते.
हे आलं, हे दरवाजा जवळच आलंय ते.
दरवाजा घेऊ का लावून?
हा, दरवाजा लावून घ्या. हा, बाहेर येईल नाही तर ते. हे बाय, इथपर्यंत आले ते.
दरवाजाला धरलं त्यानं.
हे बाय, ते दरवाजा जवळ.
दरवाजा धरलं त्यानं.
दरवाजा धरलाय आता त्यांनी.
ते दरवाजाला त्याची मम्मी समजत असल.
हा ना, हे यार, ते पाय ना, त्याचे पाय पाठी माग आहे. ते कपडे कसे घातले त्यांनी पाय ना.
उलटे पाय उलटे आहे मामा त्याची.
हा, पाय उलटेचे.
ए, भूताचं बाळ आहे ते भूताचं. हो ना ग.
हा ना, भूताचंच बाळ आहे ते, रडतंय.
आवाज पाहिला ना कसा आहे?
हे बहुतेक त्याचं मम्मी पप्पा कोणीतरी ना त्याला सापडत नसन म्हणून ते आपल्या घरात आले.
ते पहा ना, दरवाजाला असं केलंय.
तेव्हा ते तिथंच रडू राहिले ते. त्याच्या तोंडाला रक्त बी का काय काय माहिती.
होय, मागवा.
होय, माग हो बाबा, दार लावून घेतो.
भूताचं टकलं बापरे. मी ते चाकूच आणील आता.
मी काय म्हणतो, ऐक ना, कोणाला बोलून आणायचं?
कोणाला कोणाला आणली आता बोलून?
हं?
तिका जाणार आहे का ते?
हं?
आपाप जायचं आपण. चला आता तिकडे बसू आणि त्यांच्या चला.
कुठं जा, कुठं बसायचं आता?
चला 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 चला.
आईच्या इथं. हा, आई त्यांच्या इथं बसू. इथं आईलाच बोलून आणू इकडं.
हा, आवाज बंद झाला, आवाज बंद झाला.
हं, चाल पटकन. गंगा, एक काम कर, आम्ही इथंच थांबवतो, आईला बोलून आण.
हा ना.
पळत जाय लवकर, पळत जाय लवकर.